महाराष्ट्र राज्य पदवीधर प्राथमिक शिक्षक व केंद्रप्रमुख संघटना यांची संच संच मान्यता सन दोन हजार पंचवीस सव्वीस साठी यांची एक मागणी आहे. ती कोण मागणी कोणती या ठिकाणी आपण पाहूया. हे जे पत्र आहे ते दिनांक सतरा जानेवारी दोन हजार सव्वीस ला, म्हणजे काल त्यांनी पत्र पाठवलेलं आहे. त्या पत्राचा विषय असा होता बघा, हे पत्र कोणाकोणाला पाठवले आहे तर माननीय प्रधान सचिव सो शालेय शिक्षण विभाग महाराष्ट्र राज्य, माननीय आयुक्त शिक्षण सो महाराष्ट्र राज्य, माननीय शिक्षण संचालक प्राथमिक सो महाराष्ट्र राज्य यांना पत्र पाठवलेले आहे. यांना एक निवेदन पाठवलेले आहे. ते निवेदन कोणतं या ठिकाणी आपण पाहूया. विषय असा बघा, आधार कार्ड आधारित संच मान्यता न करता शाळेत प्रवेशित व प्रत्यक्ष उपस्थितीच्या आधारे संच मान्यता करण्याबाबत. म्हणजे बघा, संच मान्यता सन दोन हजार पंचवीस सव्वीस ही आधार विद्यार्थ्यांचे आधार व्हॅलिडेशन पूर्ण असेल त्याच्यावर होणार आहेत. मात्र तसं न करता ती या स्वरूपात करावी या ठिकाणी असं निवेदन दिलेलं आहे. ते कोणतं या ठिकाणी आपण पाहूया. महोदय, माननीय महोदय, राज्यातील शाळांची संच मान्यता सध्या विद्यार्थ्याच्या आधार कार्ड नोंदीवर आधारित करण्याची कार्यपद्धती अवलंबण्यात येत आहे. प्रत्यक्ष परिस्थितीत अनेक विद्यार्थ्यांचे आधार कार्ड उपलब्ध नसणे, नाव, जन्मतारीख दुरुस्त्या प्रलंबित असणे, तसेच तांत्रिक अडचणी यामुळे मोठ्या प्रमाणात विद्यार्थी नोंदी अपूर्ण राहत आहेत. परिणामी शाळांची संच मान्यता व शिक्षक पद निर्धारण यावर विपरीत परिणाम होत आहेत. शाळांमध्ये प्रत्यक्ष प्रवेश घेतलेले व नियमित उपस्थित असलेले विद्यार्थी हे शैक्षणिक प्रक्रियेचे खरे लाभार्थी आहेत. त्यामुळे संच मान्यता ही विद्यार्थ्याच्या प्रत्यक्ष उपस्थिती व प्रवेश नोंदवही यांच्या आधारे करण्यात यावी, जेणेकरून कोणतीही शाळा अथवा विद्यार्थी तांत्रिक कारणामुळे अन्यायग्रस्त होणार नाहीत. आधार कार्ड हे ओळख पटवण्याचे महत्वाचे साधन असले तरी संच मान्यतेसाठी ते एकमेव निकष ठरवण्याचे ग्रामीण व वंचित घटकातील विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होण्याची शक्यता आहे. म्हणून म्हणून पुढील बाबींचा सहानुभूतीपूर्वक विचार व्हावा ही विनंती. म्हणजे बघा, एक संच मान्यता आधार कार्ड संख्येवर न करता प्रत्यक्ष उपस्थिती विद्यार्थी संख्येवर करण्यात यावी. दोन, आधार अभावी कोणत्याही विद्यार्थ्याचा प्रवेश किंवा शैक्षणिक हक्क बाधित होऊ नये असे स्पष्ट आदेश निर्गमित करावेत. उपरोक्त मागण्याबाबत सकारात्मक निर्णय घेऊन शाळा, शिक्षक, विद्यार्थी यांना दिलासा द्यावा ही नम्र विनंती. या ठिकाणी आपले विनीत माननीय मनोज मराठे साहेब व अनिल पलांडे साहेब यांच्या या ठिकाणी सिग्नेचर आहेत आणि यांनी यांना निवेदन दिलेले आहे. आता याचं उत्तर काय येते याची आपण वाट पाहूया. अशाच प्रकारची व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.